नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या सदरात आपलं सर्वांचं स्वागत. पुणे सोलापूर महामार्गावर वाहतूक कोंडीचं सत्र कायमच सुरू आहे. यातच हवेली तालुक्यातील थेऊर फाटा येथे वारंवार वाहतूक कोंडी होत असून वाहनांच्या रांगा लांबपर्यंत लागतात. त्यामुळे कामगार, शेतकरी, नागरिक, प्रवासी, विद्यार्थी यांचे हाल होत आहेत. या ठिकाणी कायमच वाहतुकीची वर्दळ सुरू असते. या रस्त्यावरून नागरिकांना मार्गक्रमण करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यातच काही बेशिस्त नागरिक चारचाकी वाहन वाटेल त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला उभे करत असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी निर्माण होते. मात्र थेऊर फाट्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होत असून देखील वाहतूक पोलीस मात्र पावत्या फाडण्यात दंग असतात. पुणे शहर वाहतूक विभागातील काही महिला कर्मचारी थेऊर फाट्यावर रोडवर फक्त पावत्या फाडण्यासाठी थांबतात आणि पावत्या फाडून थेऊर फाट्यावर असलेल्या एका हॉटेलमध्ये जाऊन बसतात. पुणे सोलापूर महामार्गावरील थेऊर फाट्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असलेली या महिला कर्मचारी आणि त्या ठिकाणी असलेल्या वाहतूक पोलिसांना दिसून येते. मात्र वाहतूक पोलीस हॉटेलमधून बाहेर येण्याचं नाव काढत नाहीत. ड्युटी न करता सर्रासपणे हॉटेलमध्ये बसून चहा पाण्याचा कार्यक्रम करतात. बेशिस्त वाहन चालक वारंवार वाहने भर रस्त्यात लावतात, तरी देखील मात्र वाहतूक पोलीस कारवाई न करता बग्याची भूमिका घेतात. त्यात वाहनांचे मोबाईलवर फोटो काढून दंडात्मक कारवाई केली जाते. या कारवाईमुळे नागरिक, सर्वसामान्य माणूस, कामगार त्रस्त झालेले आहेत. काही अधिकारी, पोलीस कर्मचारी त्यांचे टार्गेट म्हणून त्रास देत आहेत का, असा आरोप या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी केलाय.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता पण की प्रचंड वाहतूक आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नोकरदार वर्ग, शिक्षक या सगळ्या लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. माझ्यासोबत आहे कुंजीरवाडीचे माजी सरपंच सचिन तात्या तुपे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. या ठिकाणी थेऊर फाटा चौकामध्ये दररोज अतिशय म्हणजे परिस्थिती कठीण झालेली आहे. समोरच शाळा आहे. शाळेच्या टायमिंगला आणि अ, ज्यावेळेस रोड जाम होतो त्यावेळेस अत्यंत म्हणजे परिस्थिती अ, इतकी बेकार होती की अ, चालत सुद्धा माणूस रोड क्रॉस करू शकत नाही, अशी परिस्थिती थेऊर फाट्याच्या चौकामध्ये होते. आणि ऍक्सिडेंट तर दररोज दोन चार दोन चार ऍक्सिडेंट रोज होतात. आणि या ठिकाणी अ, तुम्ही पाहताय आता किती वा- साधारण अ, बारा वाजत आले, एकही ट्रॉफिक कर्मचारी अजून या ठिकाणी आलेला नाही. आणि जरी असला तरी तो पावत्या फाडण्यामध्ये आणि टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि गाड्यांच्या मागे पळण्यातच तो दंग असतो. त्यांना फक्त पावत्यावरनं त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं की तुम्ही फक्त पावत्या फाडा, ट्रॉफिक किती जाम झालं तरी चालेल, पण पावत्या काय फाडायचं तुम्ही बंद करू नका. पण मला एकच सांगायचं प्रशासनाला की त्या पावत्या थांबा, फाडायचं बंद करून ट्रॉफिक सुरळीत कसं चालन आणि ट्रॉफिक कसं सुरळीत चालन, गर्दी कशी कमी होईल ह्याच्यावरती काहीतरी नियोजन करा. कारण अ, पावत्या फाडणं हा काय ट्रॉफिक कमी करण्याचा भाग नाहीये, कारण तुम्हाला ज्या कामासाठी या ठिकाणी नियुक्ती केली ते काम जर प्रामाणिकपणाने जर ट्रॉफिकवाल्यांनी केलं ना मॅडम, तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी सुरळीत होईल. आम्ही काही वेळेस आम्ही ट्रॉफिक या ठिकाणी काढतो, त्यावेळेस आम्ही नियोजन करतो, पड्याल दोन इथं दोन इथं दोन असं करून ट्रॉफिक आम्ही जाम झालेलं काढतो. दोन दोन तास तीन तीन तास चौक हा जाम होतो. त्यावेळेस लाईन पार सोलापूर रोडला इकडं तीन किलोमीटर, लोणी साईडला तीन किलोमीटर अशी लाईन जाते. त्यामुळं अतिशय म्हणजे कठीण या ठिकाणी परिस्थिती झालेली आहे. काही कामं असतील, कोणाला मैतीला जायचं, दहाव्याला जायचं, कोणाला हॉस्पिटलला जायचंय, तर रस्ता त्या ठिकाणी निघत नाही. कारण की रस्त्यावरती जर ट्रॉफिक कर्मचारी एवढ्या तुम्ही एवढ्या प्रमाणामध्ये ट्रॉफिकचे कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध केल्यात, परंतु त्यांचे वरिष्ठ असे सांगतात की तुम्ही दररोज या, तू दहा पावत्या कर, ह्याला सांगतो तू दहा पावत्या कर, त्याला सांगतो तू वीस पावत्या कर. हा ही कुठली पद्धत आहे वरिष्ठांची की तुम्ही पावत्या फाडण्यातच तुम्ही दंग व्हा, ट्रॉफिक अजिबात काढू नका. या ठिकाणी कालच दोन मॅडम होत्या, एक माझ्या अंदाजे इनामदार मॅडम होत्या. ते इनामदार मॅडम तर आतमध्येच होत्या, इतकं ट्रॉफिक जाम झालं होतं. नाही इलाजाने आमचे काही कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि ट्रॉफिक काढायला चालू केलं, तरी देखील आतमधून त्यांनी बाहेर आले नाहीत, कारण की पाऊस येत होता. पाऊस येतोय मान्य आहे, पण इथं पब्लिकला पण किती त्रास होतो याचं सुद्धा त्यांनी भान ठेवावं ना. ते ड्युटी आपल्याला दिली, ते ड्युटी करण्यासाठीच आपल्याला पगार भेटतो, शासनाने आपली नेमणूक त्यासाठीच केलेली आहे. तर तुम्हाला ते तुम्ही पाऊस येतोय आणि आम्ही एवढ्या वेळ उभे आहेत, आम्हाला जेवायला जाता येत नाही, हे कारण आम्हाला सांगू नका, ते कारण वरिष्ठांना सांगा. वरिष्ठांनी तुम्हाला सांगितलं ना, पावत्या गाडीच्या टू व्हीलरच्या मागे इथल्या प्रॉपर शेतकरी जर भाजी घेऊन चालला ना तर त्याच्या मागे सुद्धा हातात मोबाईल धरून पळत आहेत. त्या शेतकऱ्याने गाडी सोडून पळावा का हे करावं. आता हे बघा तुम्ही समोरून शाळा सुटलेली आहे, एक तरी शाळेत ट्रॉफिक कर्मचारी या ठिकाणी आहे का गाडी अडवायला? या ठिकाणी जर एखाद्या गाडीचा जर भरधाव योग जास्त स्पीड असेल तर त्यांनी कमी करायचं कसं? ट्रॉफिकचा हवालदार या ठिकाणी ट्रॉफिक पोलीस असेल तर गाडीवाल्यांवर पण वचक बसतो की लांबूनच ते पाहतात आले या चौकामध्ये ट्रॉफिक अधिकारी आहेत तर आपण गाडी सावकाश घ्यावी. ह्या यासाठी मी आधी वरिष्ठांना विनंती करतो की चौकामध्ये कमीत कमी पावत्या फाळ्या लावू नका, कारण की पावत्या फाडल्यामुळं ह्या ट्रॉफिक जास्त जाम होत आहे. आणि सुरळीत करण्यासाठी तुम्ही स्वतः वरिष्ठांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी एक तास दोन तास तरी ड्युटी करावी ही माझी विनंती आहे.
वाहतूक पोलीस जे आहेत ते हॉटेलमध्ये चहा पाण्याचा कार्यक्रम करतात.
चहा पाण्याचा कार्यक्रमासाठी पावते फोटो काढायचा त्या गाडीवाल्याला टू व्हीलरला आतमध्ये हॉटेलमध्ये, समोरच हॉटेल आहे मॅडम त्या तिथं त्या हॉटेलमध्ये त्याला बोलून घ्यायचं, त्या हॉटेलच्या काउंटरला पैसे द्यायला लावायचे. अशा पद्धतीने त्यांचं रोजचा नित्य नियम कार्यक्रम चालू आहे. कारण की त्यांना वरिष्ठांनी दिलेला आहे, तू एवढं कलेक्शन कर, एवढ्या तू पावत्या आज कर.
त्याच्यामुळे ते करतात. कारण एखाद्याची पावती त्यांनी त्यांच्या मनावरती आहे ना, ह्या गाडीची पावती हजार रुपयाची टाकायची का पाच हजाराची टाकायची, मग तो बिचारा दोनशे रुपयाची तरी पाच साहेब पाच हजाराची नका दोनशेची तरी करा, दोनशे तुम्हाला घ्या, दोनशेची पावती करा, अशा बेसवरती ते जातात तिथं हॉटेलमध्ये. त्यांचं काय चालतं आता आम्ही काय बघत नाही तिथं आतमध्ये त्यांनी का ते काय करतात, परंतु आहे ना या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ त्या हॉटेलमध्येच ट्रॉफिकवाले बसून असतात. मॅडम जर असल्या ना इथं तर मॅडम एक माणूस त्यांचा रोडला फोटो काढाय आणि एक माणूस आतमध्ये कलेक्शनला आहे त्यांचा, असं प्रत्येक वेळेस आम्हाला अनुभव या ठिकाणी आलेला आहे चौकात.
पण या ठिकाणी चौकामध्ये सिग्नल लावले गेलेले ते अजूनही चालू झाले नाही. किती दिवस झाले सिग्नल लावले?
आता आज बसवायचंच काम चालू आहे. आता शिकता सिग्नल बसलेला आहे, ते पण साहेबांनी या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांवरती या ठिकाणी अन्याय केला की हॉटेल तोडली, हे समोरचं स्वीट होम तोडलं, परंतु रोडच्या पडेल्या बाजूला तुम्ही पाहताय मॅडम की रोडच्या पडेल्या साईडला सुद्धा गरज असताना फक्त अत्याचार हा फक्त ह्या रोडच्या ह्या साईडच्याच लोकांवरती केलेला आहे. साहेबांनी वरिष्ठांनी काय केलं, पुनावाल्यांनी त्यांना काहीतरी आर्थिक त्यांच्याकडनं देवाणघेवाण चांगली झाल्यामुळं साहेबांनी हा निर्णय घेतला आणि पीडब्ल्यू डी ला अर्ज करून हा रस्ता रुंदी करून घेण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे आताच्या आहे त्या.
सर, तुम्ही काय सांगाल या वाहतूक कोंडीबद्दल?
मॅडम, वाहतूक कोंडीबद्दल म्हणजे ट्रॅफिक हवालदार वगैरे कोणी नसते इथं. बऱ्याच वेळा सचिन तात्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एकदा दोन चार कार्यकर्ते येतो आणि तासभर दोन तास आम्ही तोंड काळे करून घेतो. इतकं बेकार परिस्थिती झालेली इथं. लहान मुलांना कोणी शाळेमुळं आहे ना, लहान मुलं येतात जातात, त्यांच्याकडे कोण लक्ष नसतं. हवालदार हे कुठं आले की तिकडं पावत्या करायला जाणार, त्याच्यामुळं इथं अत्यंत त्रास अं, होतो या चौकात.
या वाहतूक कोंडीमुळे बऱ्याच वेळा अपघात सध्या होत आहेत, त्यामुळे तुम्ही काय सांगू शकाल?
अपघात होतात ना मॅडम. कोण अं, अजिबात ड्रायव्हर हे त्याला बंधन नाहीत. ट्रॅफिक हवालदार जर दिसला तर थोडंसं बंधन राहतं ड्रायव्हरला. मग इथं कोणीच नाही, फुल स्पीडने जातात, कोण आडवा आला अचानक की ऍक्सिडेंट होतात. त्याच्यामुळं ब- हवालदार पाहिजे तिथं.
सातत्याने होणारी वाहतूक कोंडी थांबणार कधी? पोलीस प्रशासन याकडे लक्ष देणार का? पुणे सोलापूर महामार्गावर वाहतूक कोंडीला जबाबदार कोण, असा सवाल नागरिक, कामगार व्यक्त करत आहेत. त्यामुळे पोलीस नावाला काम करतात कुण्या गावाला अशी म्हणण्याची वेळ आता खरोखरच आली आहे. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या सदरात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.